या दोनही संस्थांच्या वतीनं या पनवेल तालुक्याचे पंचायत समितीचे माजी सभापती आणि चळवळीचे एका अर्थानं अध्वयू असे सन्माननीय स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांची या येणाऱ्या 7 मे 2025ला त्यांची 37वी पुण्यतिथी आहे आणि या 37व्या पुण्यतिथीच्या या दोन संस्थांच्या वतीनं आम्ही त्यांच्या नावाचा जनार्दन भगत साहेब 23 साली सुरू केला. काही कारणामुळे 2024 साली आम्हाला त्यावेळेला ती बक्षिसं देता आली नाही, आचारसंहिता सुरू होती आणि त्याच्यानंतर मग आता या वर्षीपासून ते पुढे विनाखंड ती चालू राहावी या दृष्टिकोनातून याच दिवशी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
आंदोलन असेल जमिनीला 30,000 एकरी रेट मिळावा म्हणून, आणि मग अशा पद्धतीनं हे सर्व शेतकऱ्यांचे हक्क मिळवण्याकरता, नोकऱ्या मिळवण्याकरता, तरुणांना उद्योग मिळवण्याकरता म्हणजे त्यांनी जे परिश्रम घेतलेत आणि राजकीय सामाजिक लढ्यामध्ये भाग घेतला आहे. आताच उल्लेख झाला बेळगाव कारवारचा लढाई जो आहे त्याच्यात तुरुंगवास भोगला काय संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये. त्याच्यानंतर ह्या इथल्या विभागामध्ये आपण दिबा पाटील साहेबांचं नाव घेतो, ते मोठे नेते आहेत, 100% मोठे आहेत, पण त्यांचे उजवे आणि डावे म्हणून दत्तूशेठ पाटील आणि जनार्दन भगत हे दोन्ही मोजले जात होते. आणि त्याच्यामुळं म्हणजे एक व्यक्ती काम करते, दोन व्यक्ती करते, चार करतात अशातला भाग नाही, पण दिबा पाटलांचं काम खेडोपाड्यात आणि सर्वत्र पसरवण्याचं काम आणि त्याला साथ मिळवण्याचं काम म्हणजे तुह वाजेकर, जनार्दन भगत, दत्तूशेठ पाटील ही मंडळी करत होती. आणि मग त्या स्मृती आता जागृत करणं गरजेचं आहे. आजचा तरुण जरा थोडं सुस्त व्हायला लागला आहे, थोडंसं त्याला जाणीव नाही की आपला आता जसं आपण म्हणतो स्वातंत्र्य मिळालं त्याची किंमत आजच्या याला म्हणजे आपण काय म्हणतो ते काय आमचा हक्कच आहे. नुसता हक्क आपोआप मिळालेला नाही, त्याच्याकरता अनेक लढाया, अनेक लोकांना बलिदान द्यावं लागलं आहे. तशाच रीतीने ह्या भागाचा पहिल्यांदा जमीन बचाव समिती, म्हणजे जमीन द्यायचीच नाही, राखून ठेवायची, कुऱ्हाडी कोयते ते मनपाला टांगायची, सिडकोला येऊन द्यायचं नाही. मग हिराजी खारकर उलव्याला होता, त्यांनी ते उलव्याचं बेलापूर झालं, तिथे त्यांनी सुद्धा आंदोलन केलं. म्हणजे या सगळ्या गोष्टी पाहायला गेलात तो फार मोठा इतिहास आहे. पवार हसतोय जरा, एक पुस्तक लिहायला सांगितलं पवारनं आणि त्या पुस्तकामध्ये हा बराचसा भाग त्यात आला असेल, सगळा नसेल तरी बराचसा भाग आला असेल. तर ह्या पद्धतीनं ह्या इथं जे काय लढे केले त्याच्यातून आपल्याला हे मिळालं आहे, याची जाणीव आजच्या तरुणांना व्हायला पाहिजे आणि ती त्याच्यातून स्फूर्ती घेऊन आपण पुढं जायचं आहे हे तरुणांना समजवण्याकरता, सांगण्याकरता त्यांची स्मृती जागृत ठेवण्याचं काम आम्ही करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी म्हणून आम्ही जनार्दन शिक्षण संस्था सुरू केली. आता छान छान असे त्यांच्या नावानं एक CKT college आपण ॲटोमनस कॉलेज आहे, A++ मिळालेलं आहे, नाव महाराष्ट्रामध्ये आहे अक्षरशः. मुंबई विद्यापीठातसुद्धा अगदी पहिला नंबर येतो त्याचा आणि महाराष्ट्रात सुद्धा राष्ट्रीय स्तरावर सुद्धा त्याचा 12वा नंबर राष्ट्रीय अख्ख्या देशाच्या स्तरावर सुद्धा मिळालेला आहे. म्हणजे हे सर्व शैक्षणिक काम, CBSE school किती म्हणजे अक्षरशः मंत्र्यासहित चिठ्ठ्या येतात पण आपलं ॲडमिशन देता येत नाही खारघरला, अशा प्रकारचं स्कूल आहे. पुन्हा आता उलवा नोडमध्ये CBSE school काढलं आहे, पनवेलला आपलं शिके ठाकूर विद्यालय. आज बरेचसे लोक मोठमोठे वरच्या पदावर गेलेले लोक सांगतात, साहेब मी शिकेटीचा विद्यार्थी, शिकेटी स्कूलचा विद्यार्थी, शिकेटी कॉलेजचा विद्यार्थी. म्हणजे हे जे झालं आहे हे आपोआप झालेलं नाही, त्याच्या भगत साहेबांचं कष्ट होते, परिश्रम होते, त्यांच्या स्मृत्यर्थ म्हणून त्यांच्या नावानं आम्ही ही शिक्षण संस्था काढली. त्याचा आज लॉ कॉलेज आहे, त्याच्यामुळे पनवेलच्या कॉलेजला आपल्या लॉचं शिक्षण मिळतं आहे. खारघरला आपण एक काढलेलं आहे शिक्षण याच्यातून. आणि वायटी म्हणते सुसज्ज असं रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससुद्धा आपण गव्हाणला केलेला आहे, का ज्याच्यामध्ये अक्षरशः मुंबईवालेसुद्धा आपल्याला मेंबरशिपला भेटत असतात. आणि आता लॉ कॉलेजमध्ये एक आमचा विद्यार्थी जज झाला, म्हणजे जज म्हणून त्याची निवड झाली. म्हणजे अशा तऱ्हेने नुसते कॉलेजमध्ये शिकतात अशातलं भाग नाही, तर मोठमोठ्या पदावर जाऊन पोचलेले आहेत. फॉरेनला पण गेलो, तिथेही कधी आम्हाला भेटतात, सर मी स्कूल शिकेटीचा विद्यार्थी सांगतात, आम्हाला अभिमान वाटतो. आणि हे सर्व आम्ही स्मृती घेतली जनार्दन भगतांकडनं आणि ती स्मृती चालू ठेवण्याकरता म्हणजे आपण हे कार्यक्रम करत आहोत. आणि त्यामुळे तुम्ही पत्रकार भरपूर मोठ्या संख्येने आलात, त्याचबरोबरीनं आता चांगल्या रीतीनं आपण माहिती देतोय आणि तुम्ही ऐकताय, सांगताय, मन लावून ऐकताय, त्याच्यामुळे याला चांगली प्रसिद्धी द्याल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
7 मे 2025 रोजी पनवेलचे माजी सभापती कैलासवासी जनार्दन भगत साहेब यांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि त्याचबरोबर रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ या दोनही संस्थांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही त्यांची 37वी पुण्यतिथी ही गव्हाणकोपर उलवा नोड या ठिकाणच्या रामशेठ ठाकूर मैदानावर साजरी करायची ठरवलेली आहे. या निमित्तानं राज्याचे माजी बांधकाम मंत्री, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबरीनं विविध मान्यवर सामाजिक क्षेत्रातले याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि मग जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं ज्या मान्यवरांना समाजामध्ये एक मोठं स्थान मिळालं आहे अशा मान्यवरांचा सन्मान होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आम्ही भगत साहेबांचं जे कार्यक्षेत्र होतं, ज्याच्यामध्ये सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणावरती होते आणि म्हणूनच त्यांच्या नावाचा जनार्दन भगत, स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा हे आम्ही 2023 साली सुरू केले. हा पुरस्कार सोहळा देखील तिथे संपन्न होणार आहे. संध्याकाळी 6 वाजताचा कार्यक्रम आहे. आपल्यामार्फत मी सर्व पनवेलकरांना विनंती करतो की विविध ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळत आहेत, भगत साहेबांच्या नावाच्या या संस्थेच्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळत आहेत, तर त्यामुळे या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आपणामार्फत सर्वांना विनंती करतो.